हॅलो.
हां आलं बघा लिकरू. मी माझ्या पहिल्या म्हणजे एक व्हिडिओ बी हिच्याबद्दल मी टाकले कुठे मी ती व्हिडिओ टाकले माहिती आहे का आपला, पावसातून भिजून आले लिकरू, त्याच्यानं जरा असं दिसताले. <laughs> आपण कसं कुठे इंदापूरमध्ये असताना आपण किती काय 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 करायचं हाय का नाही, लई म्हणजे खायचं तर असं करत होतो का नाही.
हम्म
गौरीने एकीकडे केली का एक दिवस, मग इकडे एक दिवस करायचं, गौरीने एक दिवस केले का इकडे एक दिवस करायचं, बाहेरचा ओटा पुसणं हे कसलं भारी चालायचं कुठे आपलं दिवस लय भारी होते ती खरंच.
हम्म मस्त होते ते दिवस. पण तिथून माऊ काय नाही, माऊनी काय इंदापूर सोडलं ते सगळे शानच गेले तिथली.
<laughs> तू बी आलीसच की मागं पुन्हा प्रीतीताई बी गेल्या, भक्तीचं लग्न झालं, लय भारी.
हम्म
आम्ही एका फॅमिली सारखंच राहत होतो, ते भाडे करू एवढे होते बरं, भाडे कसं भाडे करू सारखं राहत नव्हतं. तर अशी मला गोड लेक मिळाले हो का, ही माझी लय गुणाचं लिकूर आहे. <laughs> पप्पी द्यायसाठी गाल पुढं आणत लेक. <laughs> पुढच्या बारला का मस्तपैकी इडली करते, फक्त मला येणार म्हणजे सांगा पुढे, नाहीतर नंतर असं येऊन म्हणलीस का मला हे खायचं होतं तुमच्या हातचं, तर मला पुन्हा मनाला लागते बघ, माझ्या लय जीवाला लागते.
हा.
हा तर नक्की सांगा ताई.
हा.
मिसळ करायला लागली मी झटपट, तिला जायचं बी हाय लवकर, कारण उशीर होणार आहे आणि लय उशिरा मला काय तिला पाठवायचं नाही.
हा
तुला तरी आवडते ना ग,
कसंही चालत मला.
पण मिसळला तर तरीच असते. तर मी काय म्हणाल ते मिसळला तरीच असते की तुला तरी खायच्या दिवस. अशी आपली मिसळ तयार झाली. गुडे गौरी आलती का ग त्याच्यावर पुण्याला?
नाही.
एकदा आलती आणि का म्हणली नाही ग मी इकडे ह्याच्यात हाय म्हणली. दयावान दाता दयेचा विधाता, तया मोर नमतो या विश्वाचा माथा. ला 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 ला. कुणाचाच नाही धनी भवानी, धनी माझा राजा मी राजाची राणी. कुठे चल ही घेऊन तिकडं.
हा तुझी साडी कुठली आहे?
मीठ एक टाकलो का नाही की माय, मीठ टाकलो का नाही का म्हणजे जरा बघ कुठे नाही करून,
मला नाही कळत तसं मी.
तरी पण जरा बघ की
मला हात दुखू द्या मग ते.
बघ. मी बी कधी तसलं चाकून बघत नाही, पण लक्षात राहते माझ्या अशी टाकलो का न टाकलो. असं लेकरू हाय माय आमचं कुणाचं. ये इकडून इकडच्या साईडला ये की.
उलटा.
हम्म.
टाकले ना? मी करायला नको ना टाकू मग आता ह्याच्यात मीठ मी तरी पण घेते तिकडं आपलं.
नाही.
तू म्हणजे मला नाही हे करणार.
होय रे, साऱ्याला एकदा कॉल करायला झाल्यापासून.
खेळतो त्याच्या दुसऱ्या दिवशी जाऊन अजून कॉलच पाहिजे
हातलं खोलू ना? हा त्यातलेच.
ह्यातच ठेवते.
हा ठेव ठेव त्याच्यातच ठेव. ह्याला मस्तपैकी ह्याला आता उकळी आली.
दुसरं काय तर घेते.
खाली प्लेट नाही का ठेवायचं?
हा कशाला खराब करत?
ही प्लेट नाही ठेवायचं खाली? अगं कांदा चिरावा लागेल की उड्या. हातात धुवा रे बाळा. चला प्रवीण दादा चल मग हात धु. आशू चल बाळा.
चल
गुडा चल हात धु.
काढ व्हिडिओ, काढ काढ माझा व्हिडिओ काढ तू.
गुडा गुडे हात धु.
हा हा चला.
चला मग उठा.
हा मग कामाला जॉबच्या ठिकाणी लागतेच. विचारतात की कधी आपल्याला.
अगं लातूरच्या भाषेत असंच म्हणतात गुडे.
बनवा व्हिडिओ.
ये खाली बस. आम्ही जेवण करायला म्हणल्यावर हिला येऊ लागल्या, हिला दुनियाचा हसू येऊ लागले.
सव्वीस टक्के झाली. ए, महाराजा फूडचा कॉल आलाय.
कुणाचा
कुणाचा?
महाराजा फूडचा कॉल आलाय.
हा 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 दे दे.
कुणाचा गुडे?
ए कोणाचा आहे कोणाचा आहे?
हे मग मी ताट
हॅलो
ताट.
हॅलो, कसे आहेत? मी पण मस्त आहे.
त्याच्यात घेणार बाळा तू?
कुठे आहे?
ह्याच्यात काय
अहो कशात
त्याच्यात का ना पाणी आहे ठेव आणि देते ते
हा का, आलते इथं हडपसरला म्हणून केलत
एवढंच
ताट आणि इकडे.
मगाशी.
आता आणल की त्याने आनंद गुडे दिदीला हे
आता जाऊ दे, आता आणू.
माझे भाऊ आहेत ना इथं, मावशी आहे ना माझी.
करायला इथं दे इकडं
काय
प्लेट आण बाळा इकडे. तुला ह्याच्यात नंतर घेणार आहेस का आधी फरसाना घेऊन?
मी आता ए ऐका नाही तर ससाने नगर, काळे बोराटे नगर कुठलं?
जाऊ दे वाट सगळ्यांना वाट येते नंतर. हे काय इथं आहे अगं काळे बोराट नगरला मामा त्यात ससा नगर इथं मध्ये जातो ना हडप आहे.
काय बरं मामा अर्थ तिथे
हा माहिती आहे, तर जवळच आहे म्हणे ते.
कात्री यायची होती.
तुम्ही कुठे आहात तर ते सांगा.
तुला ह्याच्यात द्यायचे का असल्या प्लेटात द्यायचे बाळा?
देत आहे.
हा का, बरं येते येते, भेटू.
घरी मटकी भिजवल्यावर किती लई राहते मटकी.
बोलू का आता? हम्म?
धर घे ना गुडे तुला कांदा ही घ्या.
महादेव मंदिरापाशी आहे का?
लिंबू राहायला वाटतंय का नाही?
काय माहिती.
काळे बोराटे नगर मटकी टाकली समुद्राच्या.
मामा राहते तिथे. हो रे बाळा.
चल अरे चम्मच खायला
ससाने नगर.
अशा लोकांच्या ना ओळखी ठेवत.
का
जाऊ ना जाऊ उद्या. उद्या जर आले ना मी काकू.
उद्या येच ये.
हा
अरे हिला उद्या काम आहे सकाळचं म्हणून म्हणते
घे गुडे
आज जाऊच नका.
उद्या ये दिदी, आपण काय करू थिएटरला लावू.
ती घे कोथिंबीर पण घे आणि हे पण घे.
पेपर कोणाचे आहेत मला सांगा बरं आता.
माझं काय नाही, परवा दिवशीचा पेपर आहे.
आपल्या एक पेपर पेपर नसतात, डायरेक्ट युनिव्हर्सिटी पेपर आहे.
टेन्शन घेत नाही पूर्वीनतले टेन्शन घेत.
अगं ह्याला ह्याला इकडचाही नाही तिकडचा म्हणून ह्याला डायरेक्ट.
घर का ना घाट. जाऊ दे सोड.
ह्याला एक बाबा याला बघायला एकदा बसल्याला एक
सांगा. हम्म.
हे तिथे काहीतरी बोल तुझा.
यांचं चाललंय हसणं मध्ये मध्ये.
साडा पुरीचा आहे गोड.
गुढी कसं झालं? छान झालं.
मस्त, छान.
आवडली गुढी खरंच?
मस्त.
रिव्ह्यू तर चांगला दिली माझ्या गुढीनं.
मस्त झाली, झणझणीत.
हा मग मिसळ ही झणझणीतच राहते म्हणून तर दिले का. अशी आमची मिसळ झाली एकदम छानपैकी.
घ्या ना तुम्ही पण.
दादू कसं झाले रे? माझा पेन दादा पण छान सांगते. आशू लाजायचं नसते, आपल्या मायचं चॅनल आहे आता. होय माय, लाजून जमत असते का कुठं कुठे? किती लाजायचं राहते आता, पक्कड झालं की इतकिंदी लाजलं होय.
जास्त पातळ.
लॅपटॉप आहे मग तरी.
अरे थांब थांब तिथे कशाला पातळ होती?
नाही मला माहिती आहे घेऊ.
अरे पातळ जास्त नाही पातळ.
म्हणजे जर चुकीचं जर लागलं तर
आंघोळ नाही करणार आहे दीदी उद्या.
इकडं असं उजेड त्यांना.
फोटो मध्ये खराब होत नाही का?
फोटो काढ बाळा तू,
अरे मोबाईल तू का करायलास?
व्हिडिओ करायला
बरं चला, त्यासाठी डावाच आहे.
फोटो काढ. इकडच्या साईडला थांब आणि काढ. दोघांचा पण काढ होते असं. कोपऱ्यात थांबून काढ.
थांब, स्नॅपला घेतो.
ओ वाळी ते भाऊ राया आली राखी मी बांधाया.
आता
दोनशे रुपये दे की.
असू दे रे, चल सोड. व्यवस्थित.
ज्ञान दे बा.
हात ठेव त्याच्यावर, घेण्यात येईल वस्तू म्हण माय.
नेक्स्ट टाइम कुठे दिसते म्हणा.
गोदी दीदी, गोदी दीदी हो.
बांधा राखी. आधी राखी बांधून नंतर.
नसतं तसं काय, मला माहिती नाही बाबा.
नाही, आपण राखीला मान द्यायचा.
हे जास्त नको.
प्रवीण दादा पाया पड रे बहिणीच्या.
थांब.